मानव अधिकार दिवस साजरा होतो आणि त्या दिवशी भारतभरातील आणि खास करून आपल्या महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये सकल हिंदू समाजाने मूक मोर्चाचं आयोजन केलं होतं आणि आपल्या परभणी शहरात देखील सर्व हिंदू समाजाच्या सर्व पक्षीय संघटना सर्वांनी त्या मूक मोर्चामध्ये सहभाग नोंदवला आणि चांगल्या पद्धतीने शांततेत मूक मोर्चा पार पडला. बारा साडेबाराला त्या मूक मोर्चाचं विसर्जन झालं आणि त्यानंतर त्याच दिवशी चार साडेचारच्या आसपास संविधानाचा अपमान करण्याची घटना आपल्या शहरामध्ये घडली आणि दोन तीन मिनिटामध्ये अवघ्या ज्या व्यक्तीने ते कृत्य केलं त्याला पोलिसांनी तात्काळ अटक केली. आरोपी अटकेमध्ये आहे, त्याच्यावर योग्य ती कारवाई होईल आणि संविधानाचा सन्मान आम्ही सर्वजण करतो. कधीही असं कृत्य कुणीही करता कामा नये. संविधानाला भारतीय जनता पार्टी, नरेंद्र मोदीजी, देवेंद्र फडणवीस साहेब आणि आम्ही सर्वच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे नेहमी आदर सन्मान आम्ही संविधानाचा करतो. संविधान गौरव यात्रा सुद्धा आमच्या भारतीय जनता पार्टीची काही दिवसामध्येच निघणार आहे. अशा वेळी ती घटना घडल्यानंतर आमच्यासारखे संविधानाला मानणारी आणि जिल्हाभरातून सर्वच मंडळींनी ती घटना घडल्या घडल्या आपल्या शहरातल्या सुद्धा व्यापारी बांधवांनी घटनेची तीव्रता लक्षात घेता, आंबेडकरवादी बांधवांच्या भावना लक्षात घेता तात्काळ आपली सर्व दुकानं बंद केली दहा डिसेंबरला. परत परभणीतल्या सर्व मंडळींनी ठरवलं की आपण अकरा डिसेंबरला ह्या घटनेचा निषेध दर्शविण्यासाठी परभणी बंदचं आवाहन केलं. त्याला सुद्धा सर्वांनी चांगला प्रतिसाद दिला. शांततेमध्ये परभणी बंद चालू होता. बौद्ध समाज नेहमी शांतता प्रिय राहिलेला आपण बघितलेला आहे. जिल्हाभरातल्या बौद्ध समाज आणि संविधानावरती विश्वास असलेल्या, संविधानाचा आदर करणाऱ्या सर्वांनी त्या बंदला चांगला प्रतिसाद दिला. व्यापाऱ्यांनीही सुद्धा कडकडीत बंद सगळीकडे ठेवला असताना ह्या गोष्टीचा फायदा घेत जातीय तेढ निर्माण करण्यासाठी काही समाजकंटकांनी जो प्रकार शहरामध्ये केला तो निंदनीय आहे. खरं तर काल ही घटना घडल्यानंतर आपल्या जिल्ह्याचे खासदार बंडू जाधव साहेब व फौजिया खान यांनी जे स्टेटमेंट केलेत त्यांच्या स्टेटमेंटमुळे काही मंडळींनी हा प्रकार तर केला नसेल ह्याची सुद्धा चौ सकल चौकशी, सखोल अशी चौकशी झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि ह्या त्यांनी जे स्टेटमेंट केले की सकल हिंदू समाजाच्या मोर्चातल्या काही मंडळींनी हा प्रकार घडवून आणलेला आहे असं त्यांनी बोललेले आहेत, जेव्हा की त्या मोर्चाला बौद्ध समाजाचा सुद्धा पाठिंबा होता. बौद्ध समाजाचे आमचे समाज बांधव त्या मोर्चामध्ये आमच्यासोबत प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. शहरामध्ये सुद्धा मोठ्या संख्येने समाज होता. काही भंतेजींनी सुद्धा ह्या मोर्चाला आपलं समर्थन देण्याचं पत्र सुद्धा आमच्याकडे दिलेलं आहे. आणि मग केवळ जाती जातीमध्ये द्वेष निर्माण करणे, शांतता भंग करणे हा उद्देश ह्या एका जबाबदार व्यक्तींनी असं स्टेटमेंट करून लोकांच्या भावना भडकवण्याचं काम ही मंडळी करतात. आणि त्यांच्या स्टेटमेंटनी किंवा जे उद्रेक करणारा, तुम्ही सर्वजण त्या दिवशी रस्त्यावर होतात, शांततेमध्ये सगळं चालू असताना बारा साडेबारा नंतर काही टोळक्यांनी, काही ग्रुपनी, काही लोकांनी हे जे काही प्रकार केलाय तो परभणी जिल्ह्यामध्ये, परभणी शहरामध्ये यापूर्वी आपल्याला कधी बघायला मिळाला नव्हता. त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून कुणीतरी हे षडयंत्र करतंय का याचा तपास झाला पाहिजे. आणि केवळ सकल हिंदू समाजाच्या मोर्चाला गालबोट लागावं म्हणून या दोघांनीही केलेले स्टेटमेंट, वक्तव्य हे त्यांनी क्षमा मागावी आणि त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, ही आमची सर्वांची मागणी आहे. फौजिया खान यांच्यावरती गुन्हा दाखल करावा ही माझी मागणी आहे, कारण त्या स्वतः एक महिला आहेत. तीन चार दिवसापूर्वी शहरामध्ये एका मुलीवर जी तिची छेड करण्यात आली त्याच्याबद्दल त्यांनी कधी काही स्टेटमेंट केलं नाही. ह्या काल घडलेल्या घटनेवर घटनेमुळे ज्या ज्या पोलीस कर्मचाऱ्यांना मार लागलेला आहे, ज्या व्यापाऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, त्याच्यावरती ह्या लोकांनी काही स्टेटमेंट केलेलं नाही. आणि केवळ सकल हिंदू समाजाचा यशस्वी मोर्चा ह्यांना देखवत नाही म्हणून त्यांनी हे असे वक्तव्य केलेले आहे, हा माझा आरोप आहे. आणि त्यांनी बांगलादेश येथील मायनॉरिटीवर होत असलेले अत्याचार, म्हणजे त्यांना हिंदू शब्द घेण्यामध्ये सुद्धा त्यांना तिथे सुद्धा त्यांचा द्वेष दिसून येतोय. म्हणून हे सगळं दोघंही संविधानिक पदावर आहेत, यांनी बोलताना दिल्लीत बसून कुठलेही स्टेटमेंट करण्यापूर्वी प्रत्येक गोष्टीची चौकशी केली पाहिजे, शहानिशा केला पाहिजे. काही लोकांना पुढं करून दलित समाज जो शांतता प्रिय आहे, संविधानाला मानणारा आहे आणि त्यांनी पुकारलेल्या आंदोलनाला सर्वांनी साथ दिलेली आहे, त्याला गालबोट लागावं म्हणून त्यांच्या काही लोकांच्या भावना भडकावून त्यांना पुढे करून हे जर प्रकार घडवत असेल आणि विनाकारण नाहक शहरातील व्यापाऱ्यांना दहशतीखाली ठेवू इच्छित असेल तर त्यांना सुद्धा त्याचा परिणाम भोगावा लागणार आहे.
फक्त फौजिया खान यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी आहे की संजय जाधव यांच्यावर?
दोघांवरही, कारण विचार म्हणजे कुठलंही स्टेटमेंट द्यायच्या पहिले त्यांनी विचार करायला हवा होता. दिल्लीत बसलेले आहेत, त्यांनी अर्धवट माहिती घेतली, त्यांनी सांगितलं की मोर्चानंतरच ह्या घटना घडलेल्या आहेत. मोर्चा तर इतका शांततेमध्ये झाला होता आणि सगळ्यांचं सहकार्य ह्या मोर्चाला होतं.
तुमचं काय निरीक्षण आहे की कशामुळं हे घडलं असावं? व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की याला जबाबदार पोलीस आहे, कलेक्टर दोघंही जबाबदार आहे. तुमचं काय निरीक्षण आहे? पोलीस आता तुम्ही पण चौकशी
हे बघा, शांततेमध्ये बारा साडेबारा पर्यंत शांततेमध्ये बंद चालू होता, पण काही ठराविक लोकांनीच हा प्रकार घडवून आणलेला आहे. त्यामुळे ह्यांच्या मागे कोण मास्टर माइंड आहे हे शोधलं पाहिजे आणि प्रशासन हे शोधेल आणि लवकरच आपल्या पुढे ह्यांच्या मागचं काय कारण आहे ते आपल्या पुढे येईल सर्वांना.
पण प्रशासनाने आता सांगितलं आहे की आता असं बोलताना म्हणाले, चौकशी वगैरे आम्ही करतोय, पण त्याच्यासाठी काही चौकशी समिती, एस I T किंवा वरून काही आदेश आले, पण कुठलंही काही पाऊल टाकलं गेलं नाही. तर तुम्ही काही स्पेसिफिक डिमांड करताय का याची काही चौकशी झाली पाहिजे, समिती नेमली पाहिजे वगैरे वगैरे?
चौकशी, सखोल चौकशी झाली पाहिजे. ह्याच्यासाठी कुठले काही लोकांनी मागणी केली सीबीआय चौकशी, पण आपलं महाराष्ट्र पोलीस सक्षम आहे, आमचं नांदेड परिक्षेत्रातले आय जी सक्षम आहेत, ते चौकशी करतील आणि लवकरच याच्या मागचं मास्टर माइंड कोण आहे ते आपल्या समोर येईल आणि ते मिळेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
पण आगरकरांनी ट्विट केलं होतं, त्याच्यामध्ये लिहिलं की स्पेसिफिक जातीवादी मराठा व्यक्तीकडून हे झालं असं कमेंट केली.
हां हां हे बघा, तो व्यक्ती मला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार त्या व्यक्तीची, तो मानसिक रुग्ण आहे, त्याची ट्रीटमेंट सुद्धा चालू आहे आणि काही दिवसापूर्वीच तो एका हॉस्पिटलमधून बाहेर आलेला आहे आणि विनाकारण जातीय तेढ निर्माण करणारी स्टेटमेंट्स अशा मोठ्या नेत्यांनी करणं योग्य नाहीये आणि याची सुरुवात दुर्दैवाने आमच्या जिल्ह्यातल्याच नेत्यांनी केलेली आहे, म्हणून ही पत्रकार परिषद इथं आयोजित केली.
प्रशासनाकडे काही लेखी तुम्ही काही पुरावे दिलेत का? फौजिया खान यांनी आणि बंडू जाधव यांनी स्टेटमेंट केलं, तुमच्याकडे काही पुरावे आहेत तर ते तुम्ही दिलेत?
नाही, ते स्टेटमेंट व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांपर्यंत आलेले आहेत, लेखी द्यायची गरजच नाहीये. आणि त्या म्हणजे बारा साडेबारा पर्यंत शांततेत चालू असलेल्या आंदोलनाला त्यांच्या स्टेटमेंटमुळे हे हिंसक वळण जे काही लोकांनी केलं तर त्या स्टेटमेंटमुळे तर झालं नाही ना, हे तपासही माझी मागणी आहे.
म्हणजे नेमकं अं, त्यांचे स्टेटमेंट नंतर अं, दगडफेक वगैरे सुरू झाली असं म्हणायचं तुम्हाला का त्यापूर्वी झाली होती अशी माहिती तुमच्याकडे माहिती काय नाही?
हे बघा, सा-, बारा साडेबारापर्यंत सगळं शांततेत होतं. त्यांनी नंतर आता तर हे उघड त्यांनी स्टेटमेंट दिलेले आपल्या सगळ्यांच्याकडे आले, पण त्याच्यापूर्वी कुणाला काही सूचना दिलेल्या आहेत का हे तपासून बघावं लागणार.
काल तुम्ही अं, बोलताना असं म्हणले बी होते की अं, देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत तुम्ही बोललात तर कुठल्या स्पेसिफिक चौकशीची मागणी केली का तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे? कारण गृहमंत्री सध्या कोणी नाही तरी मुख्यमंत्री आहेतच ना.
मुख्यमंत्री, मी त्या दिव-, कालही तुम्हाला सांगितलं की याची सखोल चौकशी होईल आणि कुणी याच्यातून वाचणार नाही की जाणीवपूर्वक हे सगळं घडवून आणलंय की काय. आणि विनाकारण आंबेडकरवादी लोकांना, दलित समाजाला गालबोट लागेल असं कृत्य त्यांच्याकडून होणं शक्यच नाही. परंतु ह्या दोघांनाही मग सकल हिंदू समाजाला सुद्धा दोष ठेवण्याचं काम ही जी खासदार मंडळी करताय ते आम्हाला मान्य नाही. पण जे काही ठराविक लोक, काही जणांची टीम हे करू पाहते ते आपल्या समोर लवकरच येईल, यायला पाहिजे, ह्याची मागणी आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे केलेली आहे.
नाही, काल सर.